नमस्कार, मी Shobha Jagdale. बँक बॅलन्सने घरे बांधता येतात, पण त्यांच्या भिंतीत नातं जोडणारी मन नावाची वीट नसते. पैसा, नाव, पद हे सगळे इथंच राहतं, पण जिंकलेले मन अमरत्व देतं. आजकाल श्रीमंती बघून आदर वाढतो, पण माणुसकी बघून डोळे भरून येतात. श्रीमंती हे सत्तेचे सुख असते आणि माणुसकी हे समाधानी मनाचे धन असते. श्रीमंतीत ऐश्वर असते, पण नाती हरवलेली. गरिबीत दुःख असते, पण नाती जोडलेली. गांधीजींच्या पायात चप्पल नव्हती, पण त्यांनी सारं ब्रिटिश साम्राज्य हादरवलं. अब्दुल कलाम एक गरीब मुलगा, पण त्यांनी सारं आकाश व्यापलं.
3.
श्रीमंती खिशात असावी, पण माणुसकी जपावी. स्मशानात बँक बॅलन्स नेणारा कोणी असतो का हो? पैसा अवश्य वाढवा, पण प्रेम खोडून टाकू नका. पैशाला महत्व आहे, पण तो सर्वस्व नाही. हे कोरोना आपल्याला खूप काही शिकवून गेला. ॲपल कंपनीचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स शेवटच्या क्षणी म्हणतात, मी जगाला स्मार्ट बनवलं, पण स्वतःला बनवू शकलो नाही. ही सर्वात मोठी चूक केली. हावर्ड ह्युजेस मोठा करोडपती होता, पण मृत्यू समयी जवळ कोणीच नव्हते. अखेरचे त्यांचे शब्द होते की मी सर्वस्व कमावलं, पण आरोग्य गमावलं.
3.
कर्माची फळे चाखायला वेळ लागतो. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात ती चुकत नाहीत आणि चुकवताही येत नाहीत. दुर्बल घटकांना आधार देणारे रतन टाटा अग्रस्थानी होते. त्यांच्या बँक बॅलन्सपेक्षा त्यांचे मन मोठे होते. चैनीच्या गोष्टींपासून एक हात मागे राहा, पण एक गरीब पोटभर खाईल यासाठी दुसरा हात पुढे करा. हे स्वीकारणारे हात एक दिवस नक्कीच तुमच्यासाठी धावून येतील आणि मदत देणारे हात नियतीच्या हस्ताक्षरात लिहिले जातील. पैसा क्षणिक आहे, पण माणुसकीने कमावलेली मने, सत्कर्माने जोडलेली पुण्याई हीच माणसाची खरी शिल्लक असते. हे मात्र कधीच विसरू नका. एवढंच मला सांगायचे. मग खरं आयुष्य जगण्यासाठी तुम्ही काय निवडाल? मन मोठं की बँक बॅलन्स? क्षणिक श्रीमंती की चिरंतन माणुसकी? कमेंटद्वारे अवश्य कळवा. धन्यवाद.